नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनल मध्ये. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेमध्ये Graduation पासवर डेटा एंट्री ऑपरेटर व कलाकार या संवर्गाच्या नोकरीची जाहिरात घेऊन आलेलो आहे. तर बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य खात्यांतर्गत कुटुंब कल्याण व माता बाल संगोपन विभागामध्ये सव्वीस रिक्त पदे भरण्याकरता जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याकरिता विहित अर्हता व अटींची पूर्तता करणाऱ्या इच्छुक उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. महत्वाची गोष्ट सांगायची तर या पदांकरता तुमची कोणतीही लेखी एक्झाम घेतली जाणार नसून फक्त शैक्षणिक अर्हतेच्या टक्केवारीनुसार तुमची येथे निवड केली जाणार आहे. आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा अठरा हजार ते चाळीस हजार रुपये पर्यंत पगार मिळणार आहे. इच्छुक व पात्र उमेदवारांनी दिनांक पंधरा नऊ दोन हजार पंचवीस ते दिनांक बावीस नऊ दोन हजार पंचवीस पर्यंत या गुगल लिंकद्वारे ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरायचा आहे. तसेच अर्ज व प्रमाणपत्रांच्या मूळ प्रती साक्षांकित व छायांकित प्रतींसह कागदपत्रांच्या पडताळणीसाठी घेऊन यायचे आहेत. एक गोष्ट लक्षात घ्या की उमेदवारांना मोबाईलद्वारे कोणतीही माहिती कळवली जाणार नाही. तर सदर रिक्रुटमेंट मध्ये नक्की कोणती पदे भरली जाणार आहेत, तसेच सदर पदांची अर्हता व सदर पदांचे वेतन हे नक्की किती असणार आहे हे बघण्यापूर्वी जर तुम्ही आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलवर प्रथमच आला असाल तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्यासाठी आपल्या B M C GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.
तसेच
सदर जाहिरातीची पीडीएफ फाईल आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलवर तुमच्या माहितीसाठी सादर केलेली आहे. ती बघण्याकरिता आपल्या B M C GUIDE या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलची लिंक तुमच्या माहितीसाठी खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर येऊ आजच्या व्हिडिओकडे. तर सुरुवातीला आपण Accountant cum Data Entry Operator या संवर्गाची सविस्तर माहिती घेऊ. तर Accountant cum Data Entry Operator या संवर्गाची एकूण चोवीस पदे भरली जाणार आहेत आणि जर तुमची येथे निवड झाली तर तुम्हाला दरमहा अठरा हजार रुपये पगार मिळणार आहेत. यानंतर सदर पदांची शैक्षणिक अर्हता आपण बघू. तर उमेदवार मान्यताप्राप्त मंडळाची माध्यमिक एस एस सी म्हणजेच दहावी आणि उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावी उत्तीर्ण असायला हवेत. त्यानंतर उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची म्हणजेच बीकॉम परीक्षा उत्तीर्ण असावेत. त्यानंतर उमेदवार दहावी किंवा बारावी मध्ये शंभर गुणांचे मराठी व शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण झालेले असावे. त्यानंतर उमेदवारांकडे संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण केल्याचे प्रमाणपत्र असावे. त्यानंतर कलाकार या संवर्गाची एकूण दोन पदे भरली जाणार असून सदर पदांकरता उमेदवारांना चाळीस हजार रुपये पगार मिळणार आहे. तर जे कलाकार पद भरले जाणार आहे त्याकरता उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठाची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा म्हणजेच बारावी किंवा तत्सम परीक्षा उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवार Bachelor of Fine Art Commercial Art ही पदवी परीक्षा उत्तीर्ण असावे. त्यानंतर उमेदवारास संगणकाचा Diploma in Digital Graphics with Photoshop and Corel Draw हा कोर्स पूर्ण केलेला असावा व संगणकावर आर्टवर्क तयार करणे या कामाचा तीन ते पाच वर्षाचा अनुभव असावा. त्यानंतर उमेदवारास शासनमान्य संस्थेचा एक वर्ष कालावधीचा Computer Operator and Programming Assistant अभ्यासक्रम उत्तीर्ण असावा. त्यानंतर उमेदवारास शासनमान्य संस्थेचा डेस्कटॉप पब्लिशिंग म्हणजेच डीटीपी हा सहा महिन्याचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. त्यानंतर उमेदवारांकडे मराठी टंकलेखन म्हणजेच टायपिंगची प्रत्येकी तीस शब्द प्रति मिनिट वेगाची आणि इंग्रजी टायपिंगची प्रत्येकी चाळीस शब्द प्रति मिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असलेले शासकीय प्रमाणपत्र असावे. त्यानंतर उमेदवार माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा किंवा उच्चतम परीक्षेत शंभर गुणांचा मराठी विषय घेऊन उत्तीर्ण असावा. त्यानंतर संगणक विषयक M S C I T किंवा तत्सम अभ्यासक्रम पूर्ण केलेला असावा. यानंतर या पदांकरता उमेदवारांची वयोमर्यादा किती असणे आवश्यक आहे ते आपण बघू. तर उमेदवारांचे वय हे दिनांक एक नऊ दोन हजार पंचवीस रोजी अठरा वर्षांपेक्षा कमी व त्रेचाळीस वर्षांपेक्षा जास्त नसावे. यानंतर उमेदवारांची निवड कशी होणार आहे ते आपण बघू. तर कलाकार या पदाकरता विहित केलेल्या शैक्षणिक अर्हतेनुसार बॅचलर ऑफ फाईन आर्ट पदवी परीक्षेतील अंतिम गुण प्राप्त निवडीसाठी विचारात घेतले जातील. त्यानंतर Accountant cum Data Entry Operator या पदाकरता विहित केलेल्या शैक्षणिक अर्हतेनुसार बी कॉम पदवी परीक्षेतील अंतिम प्राप्त गुण निवडीसाठी विचारात घेतले जातील. त्यानंतर वरील दोन्ही पदांच्या गुणवत्ता यादी तयार करताना सार्वजनिक आरोग्य खात्यामध्ये एक वर्ष काम केल्याचा अनुभव असल्यास सदर उमेदवारांच्या अंतिम गुणांमध्ये दहा गुण मिळवले जातील. एक गोष्ट लक्षात घ्या की सोबत जोडण्यात आलेले विहित नमुन्यातील वैयक्तिक माहिती पत्रक उमेदवारांनी पडताळणीच्या वेळी सादर करायचे आहे आणि उमेदवारांची निवड यादी सूचना फलकावर प्रसारित केली जाईल. मोबाईलद्वारे कोणतीही माहिती कळवली जाणार नाही. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ आपल्या मित्र परिवारामध्ये नक्की शेअर करा, जेणेकरून सर्वांना या महत्त्वपूर्ण व्हिडिओची माहिती मिळेल. आणि कोणी नवीन प्रथमच आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलवर आले असतील तर बृहन्मुंबई महानगरपालिकेतील व इतर नोकरीबद्दलचे अपडेट सर्वप्रथम जाणून घेण्याकरिता आपल्या BMC GUIDE या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.